तर नमस्कार सगळ्यांना. आज आहे श्रावण महिन्यातला सगळ्यात शेवटचा सोमवार. तर सोमवार आम्ही दोघींनी सासू सुनांनी धरलेला आहे बरं का. आणि आता ती सोडायची वेळ आले. मग म्हणलं सोडताना जरा चांगलं चुंगलं काहीतरी बनवावं, कारण शेवटचा सोमवार आहे म्हणल्यावर खुशी खुशी जेवायला येते. तर चला आपण आज बनवणार आहे पुरी भाजी. तर त्यासाठी काय काय करणार आहे, काय काय लागणार आहे ते तुम्हाला दाखवते, तुम्ही बघत राहा. आणि रेसिपीचा व्हिडिओ असल्यासारखा असते बरं का, कारण बऱ्याच जणांना पुरी भाजीची रेसिपी माहिती असते. आणि माझं म्हणणं कसं असतंय, आपण जे आनंदानं खातो ते आपल्या फॅमिलीला आनंदानं दाखवूया, असं माझा उद्देश होता. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. पण असं समजू नका की रेसिपी आहे अशी कुठं असते का, असं दावत्यात का. तर रेसिपी कशी डिटेलमध्ये लागते ना, तर आपलं ब्लॉग आहे, रेसिपी नाही, त्यामुळं तुम्ही समजून घ्या. तर चला तुम्हाला दाखवते आज कसं कसं नियोजन आहे आणि काय काय करणार आहे. बघा मी पीठ तिंबून ठेवलं आहे. तर ह्या पिठाचा आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या त्या. आणि आता कांदा, अद्रक, सॉरी खोबरं, अद्रक आणि कांदा घेतला आहे, अजून घ्यायचा आहे. आणि अजून कांदा लसूण घ्यायचा आहे, परत टोमॅटो घ्यायचा आहे. सगळं आपल्याला भाजून वाटून घ्यायचं आहे आणि त्याची ग्रेव्ही बनवून मस्तपैकी पुरी भाजीच्या भाजीसाठी ग्रेव्ही तयार करायची. तर चला तुम्हाला दाखवते अजून काय काय कसं कसं करणार आहे, तर बघत राहा. तर का आता मी ही काढून घेतले काय काय लागते ती. आता हे सगळ्या वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या त्या मस्तपैकी तेल थोडं थोडं तेल टाकून सगळं भाजून घेऊन परत भरडून काढायचं आहे. आणि ह्याच्यात मी टाकले बटाटे शिजायला, शिजवलेले बटाटे छान त्याची आमटी छान होते होय, मिळून येते आमटी. तर चला आता आपण पुऱ्या करून घेऊया मस्तपैकी. पुऱ्यासाठी मी गोल गोल गोळं बनवून घ्यायला लागले.
आणि गोल गोल गोळा बनवायचा, बेलनानं लाट लाटायचा, भाजायचं आणि खायचं,
आणि भाजायचं नाही तळायचं, तळाय
तळायचं आणि पुली भाजी खायची.
तिच्याकडे दे ग थोड्या वेळ.
अगं हल हलवते, बोटामध्ये घालते.
तर आता आमच्या खुशीनं मोबाईल घेतलाय आणि म्हणलं आता पुऱ्या करून घ्यावं.
आता मी पण आली,
लाईट पण येई नाही, आम्हाला वाटून घ्यायचंय ती भाजून घेतलेलं, म्हणलं तवर पुऱ्या होत्या.
मी पण आली.
तर चला आता आम्ही पुऱ्या करून घेत आहोत एक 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 एक. तर तुम्ही बघत राहा आमचा पूर्ण व्हिडिओ आणि आमची पुरी भाजी कशी वाटते ती पण कमेंट करून सांगा. योगिताची साधी बोळी, साधी भोळी योगिताची साधी बोळी पुरी भाजी.
गबत.
खुशा तू पण बोल की काहीतरी, कॅमेराला धर वाटते, बोल
हम्म.
आमची मम्मा पुऱ्या करते म्हणा मला खायला.
काय करायला मी.
आमची मम्मा पुयाची
अयो पुय्या तुला आवडते ते का पुऱ्या?
आणि पुरी भाजी पुरी भाजी खाते म्हणा, पुरी भाजी खाते म्हणा मी.
पुया भाजी टाकी.
खाते बर. तर चला पुढं बघत राहा. तर चला आता आपण गोळ बनवून घेतले, तर आता पुऱ्या लाटून घेऊया फास्टमध्ये. तर इकडं चालू झाले बघा पुऱ्या तळायला. आत्यानं घेतल्या त्या पुऱ्या तळायला आणि मी इथं लाटायला लागली. शिवानीचा इथं अभ्यास चालू आहे आणि खुशा करते मधी मधी, गप काय बसत नाही अजिबात. इथं पुरी मस्तपैकी फुगलेले आणि आम्ही गव्हाच्याच पुऱ्या करतो, आम्हाला लय चांगले लागते ते. होय,
मला पण आवडते बाबा पुली.
गव्हाच्याच आवडतात. काय त्या ह्याच्या आवडत नाही त्या.
लय त्याचं असं वातडल्याने होतं, तोडत तुटता तुटत नाही त्या मैद्याच्या तुटता तुटत नाही त्या, गव्हाच्या लय छान होत्या त्या.
मैद्याच्या मैद्याच्या.
तुम्ही पण करून बघा म्हणा.
पातळ पातळ चांगले होते त्या.
तर आता एवढ्या लाटून झाल्या त्या, अजून चालूच आहे लाटायला.
दोन.
चला तर शिवानी अभ्यास करते, मोबाईलमधला अभ्यास चालू आहे त्यामुळं. झालं बघा आता एवढ्या दोन तीन राहिल्या त्या, तळून तर झाले. आता भाजीचं तिथं वाटून ठेवलंय, काय ते भाजून ठेवलंय,
एक दोन तीन. तीन झालं, तीन लागलं.
मध्ये बोललीच बघ.
ते भाजून ठेवलंय, ते वाटायचंय. आता लाईट आली बघा, लाईट नव्हती मगापासनं, तेवढ्यात आपल्या पुऱ्या झाल्या. होय, चला आता वाटून घेऊया.
हम्म.
तर आता पुऱ्या झाल्या बघा आणि लाईट आली म्हणून हे वाटून पण घेतलं. आता आपण मस्तपैकी एवढं मसाला घेतले तर मसाला घेऊन आपण काढून तळून काढूया. हे आधी ही ग्रेव्ही तळून काढायचं.
दिसते आता.
तर आता आपण सगळं मसालाही टाकून ही ग्रेव्ही पण आपली भाजून घेतली. आता आपण काय करू, ही मटकी घेतली मोड आलेली, ती टाकून घेऊया.
ते टाकून देऊ आपण आता.
बटाटा मी काय करते आता एवढं तुम्हाला ठेवते. हा
दिसती.
दिसते का? तर आपण आता पाणी टाकून घेतलंय. आता उकळी येऊ देऊ मस्तपैकी. अजून पाणी टाकायचं ह्याच्यात आपल्याला
हम्म.
आणि मग आपली पा पुरी भाजी खायला तयार.
मम्मा, पहिल्यांदा भाजी आणि पोळी खायची.
काय
एक घास खायचा की मग घेऊन चांगली लागणार.
होय, तू सांगा मला कशी लागते ती, तुला देते.
मी तर पहिल्यांदा खाऊन बघणार.
टाकून घेऊ ह्याच्यात. आता थोड्या वेळ अजून उकळी फुट फुटू देऊ.
हम्म.
तर झालंय बघा मस्तपैकी पुरी भाजीचं ताट तयार. तर कशी वाटली आता शिवानीला विचारूया आपण. शिवानीला दिलंय बघा भरून ताट. शिवानी खाऊ दे, खाऊ दे की तिला पण, तसं करू नये. हां खावा खावा दोघी पण आणि सांगा मला कसं झालंय. लिंबू पिळ की, लिंबू दिले, ककडी दिले तुला.
लिंबूच पिळायचं देणार नाही.
इकडं बघा, आज बैलपोळा पण आहे, शेवटचा सोमवार पण आहे आणि बैलपोळा पण आहे. त्यामुळं आत्याने इथं बैलाची मस्तपैकी पूजा केली बघा. एक नंबरमध्ये आम्ही विकत आणली होती बैल. तर सगळ्यांना बैलपोळ्याच्या, उरलेल्या बैलपोळ्याच्या शुभेच्छा.
थांब,
हं, खावा. ए, लिंबू तुला सारखं नसतंय, त्याच्यात पिळलंय की आता. हां, खावा.
चांगलं झालंय.
छान झालंय ना?
थांबा.
तू तर खाल्लं पण नाही की खुश आहे अजून.
थांबा.
झालं का?
म्हणजे मी दुसरंच का की?
हां, ती बारक आहे म्हणून तसं खाते ग. हं, खावा आता दोघे. हा, चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. आमची पावभाजी, सॉरी, आमची पुरी भाजी तर झाली बघा एकदम झकासमध्ये. सरकार एकदा ताट जाऊ द्या. हां, तर अशी पुरी भाजी आहे बघा आमची. आणि आता ओकेमध्ये सगळं झालेलं आहे. शिवानीला तर आवडलेलं.
अंबुटान.
हां, आंबट आहे. तर चला.